नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. शिक्षक भरतीचे पेपर चालू आहेत. आज 3 दिवस झालं पेपर चालू आहेत, 27, 28 आणि 29, एकूण 9 शिफ्ट मध्ये पेपर झालेले आहेत मित्रांनो. 9 शिफ्ट मध्ये पेपर झालेले आहेत. साधारण 9 वेगवेगळ्या पॅटर्नचे वेगवेगळ्या प्रश्न उत्तराची गडबड आपल्या मनामध्ये कायम होत चाललेली आहे. सर्वांनी एकदा गुड मॉर्निंग करावे. आज जरा महत्वाच्या विषयावर आणि मुद्देसूद बोलणार आहे. रेस लागल्यासारखं आपल्याला व्हिडिओ येत आहेत, बरोबर? तुम्ही किती लोकांना सबस्क्राईब केलाय माहित नाही, पण रेस लागल्यासारखं एकाने व्हिडिओ टाकला की दुसरा काहीतरी वेगळं, तिसरा काहीतरी वेगळं, चौथा काहीतरी वेगळं, पाचवा काहीतरी वेगळं, सहावा काहीतरी वेगळं आणि पुणे मास्तर काहीतरी वेगळंच. मी पण त्याच्यामध्येच आहे बरे का. पण हे सगळं काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं डायरेक्ट दिमागामध्ये खिचडी होऊन बसलेली आहे. यस या नो? फक्त यस या नो सांगा मला फक्त पुढे. आणि आपण फक्त इमॅजिन करतोय की माझ्या नशिबाला कोणता पेपर येईल. तर या सर्व गोष्टीचे उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे आपण 10-20 लोकांना सबस्क्राईब केलेलं आहे, बरोबर? 10 लोकांना तरी साधारणपणे सबस्क्राईब केलेलं आहे, वेगवेगळ्या क्लासेस वाल्यांना, वेगवेगळ्या माहिती देणाऱ्या लोकांना. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आज 30 तारीख आणि एकूण शिफ्ट झाल्यात 9. 9 शिफ्ट मध्ये पेपर झालेले आहेत. ठीक आहे, आता तुमचा पेपर कोणाचा 3 तारखेला आहे, कोणाचा 2 तारखेला आहे, कोणाचा 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत आहे. हार्ड वाटला सर थोडा, ठीक आहे. बघा मित्रांनो, परीक्षा पद्धती IBPS pattern असल्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत पेपर हा हार्डनेसच्या बाबतीत तेवढाच असतो, लक्षात ठेवा. कारण आता आपल्याला जर नॉर्मलायझेशन नसेल, आपल्याला नॉर्मलायझेशन नसलं तरीही जी काही पेपर काढणारी टीम आहे ती विचार करून कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेत असते.
आणि हे मी आज बोलत नाहीये, IBPS बँकिंगच्या परीक्षा घेते, RRBच्या परीक्षा घेते व इतर काही सरळ सेवेमध्ये आता महाराष्ट्र शासनाच्या उतरलेली आहे. असं एकच परीक्षा नाही की फक्त IBPS घेते. ठीक आहे. आणि आपण जे काय पाहतोय सुरुवातीपासून रिझनिंगचे वारंवार तेच टॉपिक येत आहेत, वारंवार रिझनिंगचे तेच टॉपिक येत होते. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हार्डनेसचा विचार केला तर तुमचा पेपर हा सर्वसाधारण प्रत्येक शिफ्टमध्ये किंवा प्रत्येक सेशनला प्रत्येक तारखेला 20% हार्ड असतो, लक्षात ठेवा. ती मानसिकता आपली बदला आणि मानसिकतेवर डिपेंड करा की जर समजा तुम्हाला इथं समजा रिझनिंग अवघड आलं असेल तर तुमचं इकडे मॅथ सोपं असेल, मराठी सोपं असेल किंवा इंग्लिश सोपं असेल किंवा मानसशास्त्र सोपं असेल. त्यांनी हार्डनेसचं तंतोतंत उदाहरण जोडलेलं आहे. त्यांना पण माहित नाही का हो, पहिल्या शिफ्टला गेलेल्या लोकांनी जर टॉपिक दुसऱ्या शिफ्टला आले तर दुसऱ्या शिफ्टच्या लोकांचे मार्क वाढीव दिसायला पाहिजे ना, दिसायला पाहिजे ना. गेल्या वर्षीच्या याच्यामध्ये 2022 मध्ये जेव्हा एक्झाम झाली तेव्हा विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 2022च्या एक्झामचा जर विचार केला, 2022चं एक संतुलन बघा, प्रत्येक दिवसाचं आपले मित्र कंपनीमध्ये सर्कल करा, एक 10 लोक काढा आणि 10 लोकांचा विचार करा, त्यांची मार्काची पातळी सारखी, पहिल्या दिवशी होणार असू द्या, दुसऱ्या दिवशी असू द्या, तिसऱ्या दिवशी असू द्या, चौथ्या दिवशी असू द्या, त्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेनुसार मार्क पडलेले आहे. ओके, मग या गोष्टी तुम्हाला इथे जाणून घेणं गरजेचं आहे. जे लोक आज पेपर आहे त्यांनी बघितलं नाही तरी चालेल मित्रांनो, पण मी एक मानसिकता निर्माण करतोय. तुमच्या मनामध्ये जे कन्फ्युजन आहेत, जे की बाबा प्रत्येक वेळेस प्रत्येक युट्यूबर वेगवेगळं सांगून जातोय आम्हाला, तुम्हाला वाटत असतंय, त्यावेळेस तुम्ही एक काम करा, हा IBPS ला दोष न देता पेपर हँडलिंगवर जास्त लक्ष द्या. पेपरवर हँडल कसा केला पाहिजे, पेपर कशा पद्धतीने सोडवला पाहिजे. माझ्याकडे हे 200 प्रश्न आहेत, मी कसं हँडल करतो याच्यावर डिपेंड करतो मित्रांनो. ते काल काय आलतं ना आज काय आलतं ना आज आलेलं उद्या येईल आणि उद्या येईल ते परवा दिवशी येईल नाही, रिझनिंग येईल, लक्षात ठेवा. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी चॅनलच्या माध्यमातून कोणत्याही विद्यार्थ्याची, मी बी सेंटरला 2-3 दिवस होतो, कोणत्याही विद्यार्थ्याची मुलाखत घेतलेलं नाही, कारण विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन वाढत चाललेलं आहे. ठीक आहे, सुरुवातीच्या पहिल्या दिवशी एक पॅटर्न कळालंय आपल्याला, प्रत्येक दिवशी तर पॅटर्न वेगळा आहे का सांगा बरं मला. मागच्या 2-3 दिवसामध्ये कॉमन गोष्टी आढळून आल्या का तुम्हाला? मला याचं उत्तर द्या. मागच्या 2-3 दिवसातलं कॉमन तुम्हाला काही कळालं का?
यस, मॅडमचा पेपर झालेला आहे. 2-3 दिवसात विचार केला का? 2-3 दिवसातल्या कॉमन गोष्टी कळाल्या का? प्रत्येक जण म्हणतोय ऍड्रेसवर प्रश्न आला, बैठक व्यवस्थेवर प्रश्न आला, पझलवर आला, आकृत्या मनोऱ्यावर आला, वेन आकृत्यावर आला, शेकडेवारीवर आला, नफा तोटा आला. हेच चाललंय ना. मग तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका ना. तुम्ही तुमचे जे काही परिश्रम केले त्याला प्रामाणिक राहा ना. असं नाही की बाबा आज लसावी मसावी आला तर उद्या येईलच असं आहे का? तुमचं मॅथ येणार आहे, रिझनिंग येणार आहे. विद्यार्थी डायरेक्ट कन्वर्ट झाला, अभ्यासाच्या एका फ्लो मध्ये होता आणि एकदम त्यांनी चेंज करून टाकले की बाबा आता हे येते तर हेच करतो, हेच करतो, हेच करतो. कृपया करून विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये तुमचं नुकसान करून देऊ नका. परिस्थितीला ऍक्सेप्ट करा, लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं. काही लोक यजमान आहेत, त्यांचा काही विषयच नाही, ते तुम्हाला म्हणतील, सहज म्हणून जातील की पेपर फार सोपा होता, मला तर फार सोपा गेला. पण तुम्हाला जर अवघड गेला असेल तरी तुमचे अटेम्प्ट किती केलात, तुमची अॅक्युरेसी कुठपर्यंत गेली. एका प्रामाणिक विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर काही म्हणा 105 मार्कापर्यंत मी पोहोचलो, अॅक्युरेट माझे 105 मार्क माझे अॅक्युरेटच यावं लागेल, अशा पद्धतीने मी व्यवस्थित सोडवले आणि बाकीचे मी 90ला 90 तुक्के मारले 95 साधारण. अरे बाळा म्हटलं थोडस अजून अॅक्युरेसी पाहिजे, असंच सांगितलं मी तुम्हाला. आणि तुम्ही पण जर तुमचा पेपर राहिला असेल ना, तुम्ही त्या 200 प्रश्नामधली अॅक्युरेसीवर जास्त भर द्या मित्रांनो. काय अॅक्युरेसीवर जास्त भर द्या. आता तुमचा जो काही प्रश्न आहे, मॅडमनी पेपर दिला, घरातला माणूस होता, मी स्वतः तर काही पेपर देत नाही, पण घरातल्या माणसाने सांगितलं की सर्वात महत्वाचं माझी अॅक्युरेसी 169 पर्यंत गेली, पण मला 130 पर्यंत मार्क पडण्याची शक्यता वाटते, 130 च्या आसपास मार्क येण्याची शक्यता वाटते, हे त्यांचं मत आहे. ठीक आहे, 130 पर्यंत माझी अॅक्युरेसी येईल असा अंदाज वाटतो. अरे ज्याला सोपा गेला त्यांनी 200 सोडवले का? तुके मारलेच नसतील ना. सोपा गेला त्याला म्हणायला पाहिजे ना. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो कन्फ्युज होऊ नका. हा, तुम्हाला बैठक व्यवस्था करायची एकदा रिवाइज करा. एक बैठक व्यवस्था करायची एकदा रिवाइज करा, त्यानंतर दुसरी सिटिंग अरेंजमेंट करायचे रिवाइज करा. त्याच्यामध्ये अशी एक क्लुप्ती नाही आहे, लक्षात ठेवा की एक क्लुप्ती भेटली बाबा, एक क्लुप्ती भेटली की सगळा बैठक व्यवस्थाच आपला पूर्णपणे प्रश्नाचं उत्तर येईल असं नाही. ते काही मॅथ नाही मित्रांनो. म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल सांगतो बरं का, कसं असतं मॅथ मध्ये एक सूत्र पद्धत असते आणि रिझनिंग मध्ये लॉजिक पद्धत असते. मॅथ मध्ये सूत्र पद्धत कशी असते? आता मित्रांनो मला सरळ व्याज काढायचे, काय काढायचंय? सरळ व्याज काढायचं आहे. मला इथे साच्यामध्ये ठेवलं की सरळ व्याज येतं PRT भागिले 100.
हे मॅथ आहे मित्रांनो. काय मॅथ आहे, बरोबर? काय हा आहे, हे आहे मॅथ, ठीक आहे. पण लॉजिक बेस्ड. आता मला सांगा, ही बैठक व्यवस्था आहे. आता तुम्हाला सीच्या बाजूला ए बसलाय का बी बसलाय हे त्या प्रश्नातूनच कळतं. हे लक्षात घ्या मित्रांनो. काय कधी कळतं? त्या प्रश्नातूनच कळतं. म्हणून तुम्हाला तो प्रश्न कसा टॅकल करायचा, मला काय सांगितलंय त्या प्रश्नामध्ये, ते खूप महत्वाचं आहे. सर आज पेपर अवघड होता. हो, आज पार ताणली बरीच म्हणे पोर. अवघड वगैरे नाही सर, अवरेज पेपर आहे. प्रत्येक पेपर अवरेज आहे, लक्षात ठेवा. पहिला पेपर सोपा म्हटलं तर पहिल्या लोकांची लिस्ट काढा तुम्ही, पहिल्या लोकांची लिस्ट काढा. आणि प्रत्येक जण अपेक्षा काय करतात, आता या परीक्षेला 200 प्रश्न आहेत, नकारात्मक गुण नाही, निगेटिव्ह सिस्टीम नाही. तर लक्षात ठेवा, निगेटिव्ह सिस्टीम नाही तर प्रत्येक जण म्हणतं, मी पण तुम्हाला म्हणेल की बाबा 10-5 दिवस मिनिट काढ बाजूला आणि 10-5 मिनिटामध्ये 200 ला 200 प्रश्न काय कर, सोडवून टाक. आज बुद्धिमत्ताचे सांगा ना थोडे तुमचे आज कशावर भर होता? आज अड्रेस पझल सिटिंग अरेंजमेंट, आज अड्रेस पझल सिटिंग अरेंजमेंट, जरा इंग्लिशचे क्वेश्चन जरा जास्तीचे होते. कट ऑफ वाढेल का सर? सगळ्यात महत्वाचं कट ऑफ आपला जागा किती येतात त्याच्यावर डिपेंड करतो. प्लीज ऍक्सेप्टेड, जागा किती येतात, कोणत्या कास्टला येतात, प्रायमरीला किती येतात, सेकंडरीला किती येतात, त्याच्यावर कट ऑफ डिपेंड करतं, त्याची पातळी. बघा लगेच दुसरा क्वेश्चन आला, सिटिंग अरेंजमेंट पझल हार्ड होतं का? मॅडम सिटिंग अरेंजमेंट मधले 5 प्रश्न हार्ड असतील आणि 5 प्रश्न सोपे होते. You are satisfied? हे असा गेम आहे मित्रांनो, लक्षात घ्या की तुम्ही जे युट्यूबवर कडून माहिती घेता, जे की तुम्ही युट्यूबवर कडून माहिती मिळवता आणि डोक्यामध्ये खिचडी करून घेता, त्यापेक्षा तुम्ही त्या रिझनिंगच्या टॉपिकवर कुठे आहात तिथे त्या रिझनिंग टॉपिकवर भर द्यावा. पहिल्या आणि दुसऱ्या, पहिल्या दिवशी जे काही तुम्हाला विचारण्यात आलं, बाबा एकच व्हिडिओ टाकलाय मी की मागच्या पेपरला काय आलं होतं, की एक व्हिडिओ पुरेस आहे आणि एका व्हिडिओतून तुम्हाला सर्व माहिती मिळून जाते, अंदाज बांधता येतो. ठीक आहे, साधारण 50 टॉपिक आहेत रिझनिंग आणि मॅथचे 50 टॉपिक आहेत. एकदा एकदा रिव्हिजन करून जावा असं म्हणेन मी तर. जर शक्य असेल ना एकदा नजर फिरवून जावा. क्लासला, कुठल्याही क्लासला असाल तर तुम्हाला ज्या सरांनी शिकवलंय थोडं थोडं बघून जावा त्याच्याकडे. ठीक आहे, आज शेकडेवारी विचारलं तर उद्या नफा तोटा विचारतो.
<laughs> सर, हार्दे सर म्हणतायत, आमचे मित्र हार्दे सर बघा, ते काय म्हणतात की एक जण येतो, एका पोराची मुलाखत घेतो, दुसरा येतो, दुसऱ्या पोराची मुलाखत घेतो, तिसरा येतो, तिसऱ्या पोराची मुलाखत घेतो आणि सगळे एकच म्हणतात, पेपर सोपा होता. अरे, ही जाहिरातबाजीचा स्टंट आहे. हे जाहिरातबाजीचा स्टंट आहे. म्हणजे एक विशिष्ट क्लासवाले, लक्षात घ्या, की त्या पोराकडून वदवून घेतात की सोपा होता, म्हणजे एकंदरीत साधा सोपा होता. अरे बापरे, या क्लासच्या विद्यार्थ्यांचा सोपा गेला पेपर. मग मानसिकता आपली काय तयार झाली की बाबा हे फार हुशार असे. अरे यार, मला तर अवघड गेला, ह्यांच्याकडे क्लास केला असतो मला सोपा गेला असता का? मी क्लासला नाव ठेवत नाही, माझा पण क्लास आहे, पण विषय काय होतो, माणसाची मानसिकता निर्माण होते. विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे सर्वात शेवटी तुमचा स्टेटचा स्कोर तुम्हाला दाखवून देणार आहे तुमची जागा. काय म्हणतो, तुमचा TAIT चा स्कोर तुमची जागा दाखवून देणार आहे. एवढं एक मुद्दा मी स्पष्ट व्यक्त करतो, ठीक आहे. कारण एवढाच अनुभव आहे मला की 2017, 2022 आणि या 2025च्याही परीक्षेला मी फेस करत आलेलो आहे. विद्यार्थी म्हणतात आणि विद्यार्थी जगतो वेगळा, सांगतो वेगळा, हे मी सुरुवातीपासून अनुभवलं आहे मित्रांनो. त्यामुळे माझ्या युट्यूबवर सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने एकच मागणं आहे, तुम्ही जर क्लासला कुठल्याही असाल, तुमचं एकदा रिवाइज करा, एकदा थोडंसं चिंतन करा आणि परीक्षेला सामोरे जा. माइंड स्थिर ठेवा. तुम्हाला तिथे गेल्यानंतर सुद्धा काही लोकांना आठवतं, बुक आठवतं, काही लोक तर तुम्हाला सांगतो पार शेवटच्या क्षणापर्यंत, त्या गेटला जाऊपर्यंत इकडे व्हिडिओ बघत चालू आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण काय, बैठक व्यवस्थेचे उदाहरणे काय, अरे तसं नसतं, लक्षात घ्या. ठीक आहे, तसं नसतं. आता अक्षय आणि गोट म्हणतात कालचा पेपर खूप हार्ड होता. तुम्हाला हार्ड होता, पण युट्यूबवर अनेक लोक सांगायला आहेत की पेपर कालचा, आजचा म्हणजे कालचा सोपा होता, कालचा पेपर सोपा होता, असे अनेक युट्यूबर आहेत सांगायला हजर तुमच्या पुढे. मग विद्यार्थी कन्फ्युजन वाढवू नका. विद्यार्थ्यामध्ये एक वेगळा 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 एक जो काही जोश आहे, सामोरे जात आहेत त्यांना जाऊ द्या, व्यवस्थितरित्या अभ्यास करू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पलीकडची परीक्षा असते ते, आपण जिथपर्यंत विचार करत नाही तिथून पुढे ती परीक्षा चालू होते. IBPS हे आजकाल जे काही मागच्या 4 वर्षापासून गाजत आलेले आहे.
आज IBPS हे 4-5 वर्षापासून गाजत आलेलं आहे. तुमचा पेपर कधी आहे? मी पेपर दिलेला नाही 2022 पासून. विद्यार्थी मित्रांनो, वन मॅन शो, एकट्याचा क्लास होता 2022 ला सुद्धा. तुमच्या आजूबाजूच्या शिक्षकांना विचारा एकदा की सरांनी काय शिकवलं होतं. आणि जे लागलेत ना, कुठल्याही जिल्ह्यातले लागलेत ना, त्या लोकांना विचारा. खूप कमी होते या स्पर्धेमध्ये आणि यावर्षी पण याच्या डबल मेहनत घेतलेली आहे आपण. रिझल्ट तर आना ही है, रिझल्ट तर येणारच. आणि बघा, तुम्हाला अनेक जण म्हणतील 2022 आणि 2025 पेपर मध्ये साम्य आहे. अरे मी असं पण म्हणेन तुम्हाला, याच्यातलाच काही 2017चा सुद्धा अंश घेतलेला आहे. मी काय बोलतोय, यातलाच काही 2017च्या पेपर मधला सुद्धा या दोन पेपर मध्ये अंश घेतलेला आहे. तुम्हाला तो जाणता आला नाही, तो जाणता आला नाही. ठीक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तुकेराम पास झाले, आम्हीच मागे राहिलो. भावांनो लक्षात ठेवा, मी असे माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत लोक जे की MPSC मध्ये 5-5 7-7 वर्ष स्वतःच आयुष्य 7-7 वर्ष अभ्यास करून सुद्धा जे की रिझनिंग मॅथ हा सब्जेक्ट अवघड जात असल्यामुळे 200 पैकी 75-80 मार्क मिळवून घरी आहेत. काय 75 मार्क देऊन हा घरी आहेत. ओके, त्यामुळे जे काय अभ्यास आहे तो प्रामाणिक फेस करा, स्वतःशी प्रामाणिक राहून पेपर द्या, जीव तोडून 2 तासामध्ये दुसरं काही ना आठवता, जीव तोडून थोडस जीव लावून प्रश्नाला प्रश्न, प्रश्नाला प्रश्न अक्युरेसी आणत चला आणि आगामी परीक्षेमध्ये सर्वोच्च देण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी बी पॉझिटिव्ह सांगू इच्छितो. पेपरच्या बाबतीत जे काही पहिल्या दिवशी टॉपिक होते रिझनिंगचे ते दुसऱ्या दिवशी पण होते, तिसऱ्या दिवशी पण होते. या सर्व गोष्टी होत्या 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 होत्या. ठीक आहे. आणि कोणताही युट्यूबर बाबा सरकारी नोकरी सोडून इथं युट्यूबचे उगं भानगडीत पडत नाही, युट्यूब मधून जास्त पैसा भेटत नसतो. <laughs> तर सरकारी नोकरदार कुठले क्लास पण चालवत नाही. जे काय आहे ते गोलमाल रिटर्न आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बरोबर. तुम्हाला पण अनुभव येईल काही दिवसामध्ये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, खऱ्या आयुष्याला झगडा, खऱ्या परीक्षा द्या, खरा सिलेबस काढा, खऱ्या गोष्टीचा पाठलाग करा आणि खऱ्या गोष्टीसाठी येणाऱ्या आगामी काळामध्ये खरा शिक्षक बना.
<laughs> टाइम मॅनेजमेंटच्या बद्दल काय टिप्स आहेत का? तर एकच सांगेन मी, आपण साधारण 30 प्रश्न सुरुवातीचे स्किप करून सोडवा. बाबा, माझं एक मत आहे, वैयक्तिक आहे, तुम्हाला पटलं तर घ्या, नसेल तर नका घेऊ. कारण मी दोन चार लोकांना सांगितलंय, त्यांचा रिप्लाय चांगला आलाय. कारण मी परीक्षार्थी नाही, तुम्ही परीक्षार्थी आहात. 30 प्रश्न सुरुवातीचे परीक्षा पद्धती कोणतीही थोडं अवघड टाकण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे 30 प्रश्न स्किप करून 30व्या प्रश्नापासून पुढे चला आणि त्या 30 प्रश्नाला न सोडवता राहू नका. शेवटी त्याच्याकडे वळा. शेवटी शेवटी थोडेसे प्रश्न लूज सोडलेले असतात, कारण विद्यार्थी शेवटला पोहोचतोय म्हटल्यानंतर त्या सर्व म्हणजे परीक्षा पद्धतीची थोडक्यात मानसिकता म्हणता येईल. ठीक आहे. आता यापुढे जे काही मी अंदाजित संभाव्य संभाव्य जे काही कम्प्युटरवर प्रश्न येत आहेत, आले होते का आजच्या शिफ्टला? कोणी होतं का हजर काल किंवा आज कुणी होतं का? आज पण दोन तीन विद्यार्थी म्हटले की सर, कम्प्युटरवर प्रश्न विचारले जाणार आहेत. जे काही घेत नाहीत लोक ते कम्प्युटरवरले लेक्चर मी तुम्हाला घेतो कम्प्युटरवरले, कारण आपली ऑनलाईन परीक्षा होते. कम्प्युटरवरले गेल्या वर्षी पण प्रश्न विचारले होते, याच्या आधी पण विचारले होते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण कम्प्युटरवरले प्रश्न घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवत चला. आणि शक्यतो कुठल्याही कुठल्याही लक्षात ठेवा, कुठल्याही अफवाकडे लक्ष देऊ नका. त्यांचा त्रास सर्वप्रथम तुम्हाला होतो, त्याच्यानंतर आमचे कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे असल्यामुळे तुम्ही आम्हाला विचारता आणि तुम्हाला ते कन्फ्युजन कन्फ्युजन, सोल्युशन कुछ पता नाही असं व्हायला लागतं. त्यामुळे आपण कम्प्युटरचे सुद्धा जे काही प्रश्न उत्तर आहेत ते पाहणार आहे. चला, आमच्या टाईपरायटरनी प्रश्न काढलेले आहेत, त्या पद्धतीने आपण प्रश्न सुद्धा घेणार आहोत. एक 10 मिनिटाचा वेळ द्या मला. 10 मिनिटामध्ये आपण साधारण एक 40-50 प्रश्न कम्प्युटर या घटकावर घेणार आहोत मित्रांनो. चालेल? 10-15 मिनिटात परत लाईव्ह येतो, कारण खूप महत्वाचे आहेत प्रश्न आणि मागच्या पेपर मधून पण काढलेत आणि काही संभाव्य पण काढलेले आहेत. ठीक आहे, thank you मित्रांनो, भेटू लगेच 10 मिनिटामध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आपली प्रतिक्रिया बिंदासपणे आमच्या कमेंटमध्ये नोंदवायची आहे, बिंदासपणे नोंदवायची आहे, कारण आपल्याला 5000 शिक्षकांची टीम निर्माण करायची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. धन्यवाद.